नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण आलोय बघा वाटाणा तोडायला. हा बघा वाटाणा, वाटाणा आता ह्याचा तिसरा चौथा तोडा आहे, म्हणजे अजून तरी शेंगा आहेत बघा वाटाण्याला, पण ह्याचे तोडे 2-3 तरी झाले असतील माझ्या अंदाजाने. तर ह्या वाटाणा आपण म्हणजे मी नाही आले तोडायला, आमची चुलत जाऊबाई त्या वाटाणा तोडतायत, ते आणि तिचे मिस्टर. तर आलेच आपले फेरफटका मारायला आले, तर म्हणलं बघावा किती वाटाणा आहे. हे बघा छोटं वाटाणा, हा साधा वाटाणा आहे बघा. साधा वाटाणाला शेंगा बघा किती लागले ते. तुम्हाला मागच्या बॅक कॅमेऱ्याने दाखवते बघा ह्या वाटाण्याच्या शेंगा. ह्याला अजून फुलं पण आहेत बघा. बघा हे फुलं पांढरे, हे छोटं वाटाणा आहे. हा भाजीचा वाटाणा आहे बघा. हा अजिबात गोड लागत नाही शेंगा. बघा याला किती शेंगा लागले ते. हा बघा वाटाणा, शेवटचा सारा राहिलाय तोडायचा तिचा. ती मधून मधून बुंड्यावर त्यांनी मक्का टोकली जनावरांसाठी बघा. मक्काला अजून काय तुरा आला नाही, कणीस नाही आहे. ही बघा छोटी मका, ही आता टोकलेली दिसते मका ही. आणि ही शेजार बघा, तिच्या जावेचं कांदा आणि कांद्याच्या बुडक्या लावल्यात बघा. किती मोठं फुल आले बघा कांद्याचं बी, छान दिसते का नाही फुल हे. आणि खाली आहे ते आमचं वावर आहे. मागं मी पाण्याचा भिजवणीचा बघा कांदा भिजवणीचा व्हिडिओ टाकलेला. आमचे पण गोंडे बऱ्यापैकी मोठे झालेत बघा कांद्याचे, लांबूनच एवढे मोठे दिसत आहेत. आपण परत जवळ जाऊन बघूया. आणि वरच्या साईडला ऊस आहे बघा. गेल्या महिन्यात ऊसाची तोडणी झाली ह्या, आणि आता कोंब लागलेत बघा ऊसाचे फुटायला. बऱ्यापैकी ऊस फुटून आलाय. आणि पलीकड्या एक मोकळं पटांगण आहे, तो आमची बानू हिंडते. बानू इकडे या बघा, ऐकून घेते का? ऐकून घेत नाही बानू. आणि आमचा छोटं पिल्लू टोंग्या, तो पण तिच्या मागं असेल, पण अजून काय ते दिसलं नाही मला. कुठं पण दुपारची हिंडते ती, त्यांना अजिबात काय भीती वाटत नाही लांडग्याची कशाची. आमच्या इकडे लांडगे भरपूर आहेत बघा. रात्रीचं आमच्या घराच्या मागं असं शेत आहे मोठं, मका आहे शेता, तिथं आलं ही ऊस आहे, त्यात लांडगे येऊन बसते ती. त्याच्यामुळं बारक्या पिल्लाची जरा भीतीच वाटते. चावलं बिवलं म्हणजे तो का तिकडे हिंडतोय बाळ डोंग्या.
बघा त्या बांधाने हिंडतोया, काय करावं. येईल आता पाठीमागं मागं माझ्याच मागं आली बघा दोन्ही. मला माहीत पण नाही पडलं कधी आली. इकडं बाणू येऊन उभी राहिली या. हे बघा वाटाणा आहे, तो सारा राहिलाय तोडायचा. वाटाण्याला बघा शेंगा किती भरपूर आहे त्या, पण वाटाणे करपा पडलाय बरं का. ह्या काय आता एखादाच तोडा होईल ह्यांचा. करप्यामुळे बघा पानं अशी पिवळसर पडले ते, हळद विस्कटल्यासारखी करपा पडलाय बघा ह्याच्यावर. काय ग कुठे गेलेलीस? पिलू कुठे? जा त्याला घेऊन या, पळ पाठ दिवशी घेऊन ये त्याला. ऐकते बरं का बानू सगळं आपलं आमचं, मी सांगितलेलं काम ऐकते, नाही म्हणत नाही, लगेच पळत जाते पिल्लाकडं. हा बघा वाटाणा. हा टोंगू बघा हे आमची जोडी. अरे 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 लोकांच्या कांद्याचं नुकसान करते ती या. हे बघा शेपूचे मोड पण आहेत लावलेत बिचारणीने. हा आलोय आलोय. <laughs> मालकीन ओरडली. <laughs> नाव नुकसान लय करतात पिकांचं, लोळंग्या घेते त्या काय करते ती, त्याच्यामुळे कोंब मोडते ती. कवळी किरळी कोंब मोडली म्हणजे ते परत पीक उबदार येत नाही. पलीकडे रस्ता आहे, वाहनं तुफान बे माप वाहनं असते ते बघा इकडे. या चहा प्यायला. मापात केलाय आबीने केलाय.
हो.
होय छान बनवलाय.
आता आबी म्हणतोय बाळानं बनवलं.
होय
मी विचारलं केलं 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 म्हणलं, तुम्ही बनवलंय तर म्हणलं बाळा.
छान बनवलाय. सुगरण नाही पुढची म्हणायचं. काय ओरडते ती?
हा?
ओरडते ती का?
त्याच्या खिशात आहे.
होय मोबाईल ओरडतोय होय. मी म्हणते अचानक ओरडतोय काय. तर मैत्रिणी बघा आता गाडीचा टायमिंग झालेला आहे, 5:30 वाजलेत. आणि आता बघा जाऊबाई आणि आमचे दीर गेलेत या वाटाणा निवडायला. ज्या काय किडक्या खराब वाळलेल्या शेंगा काय असतील त्या तोडायचा. हाय बघा हे हा एक सारा राहिला आहे तोडायचा. बघा शेंगा माल किती आलाय बघा वाटाण्याला. ह्या देखा ना टचबाज शेंगा मोठमोठ्या. आता एवढ्या दोनच सारं उद्या तोडेल आणि मग काय एखादी थैली भरली तर भरली, नाही तर काय हाफ भरली तर हाफ घालवणार, ठेवून तर एवढ्या शेंगाचं काय करायचं आहे सांगा. शेंगा ह्या जास्त दिवस टिकत नाही, त्या लगेच त्याला पाणी सुटतं आणि खराब होऊन जाते त्या. बघा ही मका कशी दिसते दाट. चला आपण शेंगा निवडते ते तिकडे जाऊया. किती शेंगा तुटल्या त्या, किती थैल्या भरते त्या बघूया. ह्या बघा शेंगा थैल्या झाल्या वाटतं भरून भाऊजींच्या, तोडाय आल्या शेंगा. <coughs> काय झालं,
अहो, मग त्याला तरी मारायची. निवळ वय येड्यागत केलं. मी खुशाल बसली, मला वाटलं पुरण
काय झालं, कमी पडलं काय?
कमी पडलंय.
होय, अरे देवा,
दोन तरी गामेली पाहिजे तीच की.
होय ना.
आणि पोरानं त्यांना जाऊन सांगितलंय 3 गामेली तोडली होती. म्हणजे किती हुशार पोरगा आहे.
तीन काय?
3 गामेली तोडली मम्मीनं बसून बसून.
अरे देवा, <laughs>
म्हणून मी बी बसलो घाल आपला, म्हणलं बस झालं मग तेवढंच.
आम्ही बसलो बोलत, अवघड झालं बाई.
मग अशी आमची पोरं चमत्कार काय ती सांगत नाही ती वेळेत.
गाडीचा टाइम झाला ना.
झाला या निवडण्यासाठी ह्यांना म्हणलं तुम्ही जा किस्त भरताय मला हाक मारून सांगा, तर ही पोरानं उलट सांगून ठेवलं बापाला.
हां चला मैत्रिणी वेळेस तोडू लागूया, म्हणजे त्यांचं पटकन थैली भरेल. कधी उसळ, कधी वांग, बटाटा वाटाणा मिक्स, कधी पातळ लपथप, बरोच प्रकार होता. पण पनीरची भाजी आई एकदा सुद्धा झाली नाही.
होय, वाटाणा आल्या
वाटाणा आल्यास. हां, ते पनीर बनवायचं कधी आणि ते हां विकत काय नाही आता घरीचे आपलं आता दूध आहे, दोन दुभत्या म्हशीचं आहे ते.
आणायचं विकत विकत आणायचं. हो.
आता पोरगं आल्यानं मग करून ठेवणार मी फ्रीजमध्ये एका टायमाचं पनीर.
म्हणजे किती दूध घ्यायचं?
अगं लिटर घेतलं तर पावशेर पनीर पडत असेल.
होय.
हो, पावशेर ते अर्धा किलो चांगलं फॅटचं दूध असेल का नाही, अर्धा किलो सहज पडणार. अर्धा किलो एवढं खातो का आपण? पावशेर पावशेर,
मी 100 रुपयाचं पनीर एकदा आणलं, ते पण आता नाही, बारक्या पुरीच्या बड्डेच्या टायमिंगला.
हां पावशेर
किती 100 रुपयाचं येतं कुणास ठाऊक.
पावशेर आहे, 100 रुपये पावशेर आहे.
मग
200चा अर्धा किलो, 400 रुपये किलो.
हा वा, नाही ते पुरलं पनीर.
कसं काय
कसं पुरलं एवढ्या माणसासनी?
एवढ्या म्हणजे?
म्हणजे आम्ही 5-6 जण, मग कुठलं पुरतं या? कुठं तरी एक 100च्या पाकिटात किती येतं या?
नाही नाही,
हा मग
तसं नाही करायचं. ते लय नसतं घ्यायचं, हे करायचं ग, वाटाणं जास्त घ्यायचं आणि पनीरचे असे
वाटाणा नव्हतं त्यावेळेला. त्यावेळेला काय होतं, मटकी आणली होती, मटकी 10 का 20 रुपयाची मटकी आणली होती.
नुसतं का नुसतं कसं पुरेल ग? नाही ना. होय, वाटाण्याचं नुसतं कसं पुरेल?
कसले हाय ते शेंगा, मग मी कशाला येडे म्हणून तोडत बसली
मोत किती आता मग?
ठेवली ते मी.
होय, असू दे, मिक्स कर.
हे पातळ होईल ते उसळ होईल, असं करायला नको घ्यायला.
तुम्ही पाच आणून ठेवली वे, इथं आयरन करणार आहे का?
कशाला आहे रे आमचा कुठं कांदा आहे
आमचा कांदा बिंदा काय नाही,
आणि मग
गंजीसाठी आपली आणली.
गंजीसाठी घेतलंय असावी म्हणून.
होय, गंजीसाठी. हां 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 हां.
म्हणजे कधी आम्ही जाकत नाही,
मी पण आणलं म्हणलं असाही म्हणून ठेवली.
असावी जवळ आपलं वाटलं.
इथलीच आणली असेल, इथलीच गोळा केली असेल ना? हाय जवळ जवळ
लय कमी पडलं हो. अजून 2 गामेली बसली असती ना.
या. ही टाच तर हे थैल्या बारीक वाटत आहे का? हो का आवड असतं त्या थैल्या ह्या?
ही चांगली मोठी आहे, ही बारीक आहे.
हो का? लयत लय 30 किलो भरायचा. दर काय आहे आता?
मागच्या तरी तीच न गेलाय, मग आता कसं जाईल ती जाईल.
होय,
हे होतो का पाणी?
आता ठेवा की उद्याच्याला
असू दे.
हे का मैत्रिणीनं ह्या 2 थैल्या भरल्या त्या वाटाण्याच्या बघा.
आणण्यापेक्षा. झाकून ठेवा त्याला का होतंय, झाकून ठेवा त्याला का होतंय. मी चप्पल नव्हती ना आणली.
हे पूर्ण भरलेलं नाही आहे, थोडी रिती झाली आहे. टायमिंगमुळं शेंगा तोडायला वेळ भेटला नाही. गाडी आली आता शेंगा न्यायला, थैल्या न्यायला.
समीक्षाला बघायला हवं.
तर मैत्रिणी हा बघा आपला कांदा बघा कसा एकसारखा वाढलाय का नाही, दाट बंजार झालाय कांदा आपला. कशी हिरवी पात कवळी कवळी. आता न्यायची या पात भाजी करायला. कांदा एवढा मोठा झालाय पण भाजी करायला काय टाईम भेटला नाही. मला तर खूप आवडते कांद्याची भाजी, तुम्हाला आवडते का? हे बघा आमच्या बुडक्या, एक 10-15 किलो बी निघल असं वाटतंय. हे फुलं ज्या टप्प्यात आहे ती मोठमोठी फुलं पडलेत. फुलं मोठी पडली की बी पण भरपूर निघतं. कसं हिरवंगार एकसारखं वावर दिसतंय का नाही मित्रांनो?
बघा हे कांदा मैत्रिणींनो आमचा. आणि ह्या बाजूने बघा जी दाड पानं दिसत आहेत ते लसूण आहे बघा. कांद्यापेक्षा उंच लसूण झालाय आमचा. आणि त्या टेकाला कडेला बघा, हा ह्या मधल्या झाडात, हां इथे बघा बोरीचं मोठं झाड आहे. त्याला बोरं पिकलेत, पण आपण काही गेलो नाही तिकडं. इथं सीमापाशी वाटाणा वास त्याला थोडासा कमी पडला म्हणून तिला वाईस मदत केली. आणि आता म्हणलं घरी जावं, स्वयंपाक पाण्याचा आता टायमिंग झाला आहे, 5:30 वाजलेत. हे बाबळीचं झाड. खूप दिवसांनी रानात आले, वावरात आले या, कारण 8 दिवस गेले माझे असेच पाहुण्यांच्याकडे, आजोळाला गेलेले, मावस भावाकडे गेलेले, तिकडे एका हप्ता गेला माझा, त्याच्यामुळे रानात काय नाहीच. आणि परवा दिवशीच आले या घरी. कालचा दिवस जरा तब्येत बराबर नव्हती, मी दवाखान्यातच गेला. दवाखान्यात येऊन जरा गोळ्या खाऊन आराम वगैरे केला. आता व्हायचं बरं वाटतंय म्हणून म्हणलं अगोदर वावरातनं फिरून यावं, त्याशिवाय दिवस पूर्ण झालेला वाटत नाही. थोडं तरी आणि पाय मोकळे हे केलेच पाहिजेत. सारखं एका जागेवर मशीन काम पण चालू केलं या, कारण ऑर्डरी शाळेचे यायला लागले ते बघा. आता शाळा व्हायच्या अगोदर एक दोन महिने, 2-3 महिने ऑर्डर चालू होते आणि परत पण सोपं जातं. एकदा थोडे थोडे कपडे शिवून ठेवले की गिरायक समजा एखादी मोठी ऑर्डर आली तर ती आपली पटकन निघून जाते, त्याला वेळ लागत नाही. त्याच्यामुळे अगोदरच कपडे शिवून ठेवायची ऑर्डरची. त्याच्यामुळे कालपासून बघा बरं वाटायला लागल्यावर ना कपडे शिवायला घेतलेत, पॅन्ट घेतलेत, नाईट पॅन्ट शिवायला घेतलेत आणि करायचं हळूहळू काम होईल तसं, तब्येत सांभाळून करायचं. जिथे म्हणते या काम आत्ता चालू करू नको, कारण ऑपरेशन जरा रिस्कीचं झालं आहे पिशवीचं, त्याच्यामुळे जास्त बसणं पण नाही कामाचं. म्हणून हिंडून फिरून थोडे 1 2 3 पॅन्ट शिवले की फिरायचं, परत बसायचं फिरून आल्यावर, असं करत करत पूर्ण करायचं. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.